हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Slumped. Slumped हा स्लम्पचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. स्लम्प्डचा मराठीत अर्थ धपकन कोसळणे, उतारावरून गडगडत खाली कोसळणे, गडगडणे, कोलमडणे, किमती इत्यादी अचानक उतरणे, कमी होणे, चक्कर येऊन पडणे, मटकन खाली बसणे किंवा काम थंडावणे होत आहे. स्लम्पला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The value of property has slumped. दुसरा वाक्य आहे, Profits slumped by over 60%. तिसरा वाक्य आहे, She slumped into a chair. चौथा वाक्य आहे, His health slumped after a long illness.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.